You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
महाशिवरात्रीनिमित्त शिवलिंग बादशहा मठ संस्थान बेटमोगरा येथे शिवलिंग बादशहा पालखी मिरवणूक सोहळा उत्साहात वाजत गाजत संपन्न झाला. नांदेडच्या मुखेड तालुक्यातील हिंदू एकतेचे प्रतीक मानला जाणारा शिवलिंग बादशाह मठ संस्थान यांची 500 वर्षांपासूनची परंपरा कायम असून सकाळी 11 वाजता शिवलिंग बादशाह यांची मिरवणूक मठातून पूजाविधी करून प्रस्थान झाली. बेटमोगरा गावभर मिरवणूक वाजत गाजत जागोजागी पूजा अर्चा होत होती. ही पालखी मिरवणूक चिटमोगरा टाकळी यासह परिसरातील तीर्थक्षेत्र करत पुन्हा मठामध्ये येत असते. तर दुसऱ्या दिवशी मठाचे मठाधिपती शिवलिंग शुद्धदयाळ शिवाचार्य महाराज यांच्या शुभ हस्ते विधिवत बेल अर्चना कार्यक्रम संपन्न होतो. या कार्यक्रमाला मुखेड तालुक्याचे जिल्ह्यातील भाविक उपस्थित राहतात. तदनंतर सिद्धदयाळ शिवाचार्य महाराजांचे आशीर्वचन होते व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. महाराष्ट्रातील एकमेव असे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक समजले जाणारे मठ संस्थान म्हणून याकडे पाहिले जाते. या मिरवणुकीमध्ये हिंदू मुस्लिम एकत्र येऊन महाशिवरात्री सण उत्सव साजरा केला जातो. जातीभेद नसलेला एकमेव मठ म्हणून या मठाकडे पाहिले जाते. हजार वर्षांची परंपरा, येथील रीतिरिवाज आजही चालू आहेत. येथील प्राचीन धार्मिक अवशेष आजही भक्तांना पाहायला मिळते. पारंपरिक पद्धतीने ही पालखी मिरवणूक निघते. यात महाराजांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. पारंपरिक मशाली पेटवल्या जातात. येथे नगारा हा विशेष आकर्षणाचा विषय असतो. प्राचीन काळामध्ये किती वाजले, वेळ काय झाला हे नगारा वाजले की समजत असत. तो आजही नगारा येथे शिवरात्रीनिमित्त संलग्न 8 दिवस वाजता भाविकांसाठी ठिकठिकाणी नाश्त्याची व्यवस्था, चहा फराळाची व्यवस्था आणि प्रसाद आल्याची व्यवस्था सिद्ध दया शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर यांच्या वतीने केली जाते. हा उत्सव पाहण्यासाठी व आनंद घेण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांची उत्सुकता लागली असते.
हा अत्यंत प्राचीन अशी परंपरा असलेला मुखेड तालुक्यातील बेटमोगरा येथील हा श्री शिवलिंग बादशाह मठसंस्थानचा पारंपरिक उत्सव आहे. या उत्सवाला शेकडो वर्षाची परंपरा आहे. या महाशिवरात्रीच्या उत्सव म्हणजे दिवशी जे आतापर्यंत या मठाच्या गादीवर जे जे गुरु विराजमान झाले त्यांच्या पट्टाभिषेकाच्या वाढदिवसाच्या संदर्भात आणि शिवलिंग बादशाह स्वामींचा जन्मोत्सव असा दुहेरी उद्देशानं हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की हा उत्सव जवळपास 7 दिवस चालतो आणि इथं परंपरेप्रमाणे पहिल्या दिवशी चिटमोगरेकर देशमुखांची आरती होते, दुसऱ्या दिवशी स्थानिक बेटमोगरा गावातील मंडळींची, नंतर माली पाटील, पोलीस पाटील ह्या ज्या पारंपरिक व्यवस्था होत्या त्यांचे ते प्रत्येक मानकरी आहेत. कुणाचा आरतीचा मान आहे, कुणाचा नगाऱ्याचा मान आहे, कुणाचा छत्रीचा मान आहे आणि अनेक प्रकारचे आमचे सेवाधारी पण आहेत ज्यांनी कोणी छत्री धरतं, कोणी ध्वज धरतं. एक पारंपरिक ज्या आपल्या परंपरा होत्या त्याचं एक छोटंसं रूप इथं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि या उत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की इथं सर्व जाती धर्माचे, विशेषतः हिंदूंतर सहभागी होतातच, शिवभक्त तर होतातच, त्याच्या व्यतिरिक्त मुस्लिमही समाज या उत्सवामध्ये साजरा होत असतो. असं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य या उत्सवाचं आहे. त्याचबरोबर या उत्सवात काल पालखी मिरवणूक झाली. महाशिवरात्र असल्यामुळं रात्री सामूहिक भगवान शिवाच्या लिंगरूपानं जे शिवभक्त मंडळी लिंग अंगावर धारण करतात त्या इष्टलिंगाची पूजा झाली. आज सकाळी, काल शिवरात्रीचा उपवास हा आज सोडण्याची परंपरा आहे. आज सुद्धा जे वीरशैव लिंगायत लिंगधारी आहेत त्यांच्यासाठी सामूहिक लिंगपूजा झाली आणि इतर सर्वांसाठी देवाला बेल वाहण्याचा कार्यक्रम, ज्याला बिलवार्चन आम्ही म्हणतो, तो कार्यक्रम आत्ताच पार पडलेला आहे. आणि या दोन्ही कार्यक्रमात हजारोच्या संख्येने भाविकांनी गर्दी केलेली होती. आत्ताच हा बिल्वार्चन झाल्यानंतर आरती झाली देवाची, देवाची आरती झाल्यानंतर आता महाप्रसाद म्हणजे भंडारा, कालचा उपवास आज ही भक्तिमंडळी सोडत आहेत. आणि असा हा वैशिष्ट्यपूर्ण जे की आपल्याला पारंपरिक मान पान परंपरा इथं बघायला मिळतात, असा आगळा वेगळा उत्सव हा साजरा होतो आहे.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.